जय गुरु.
जय गुरु.
हा, ऐकू येत आहे ना?
जय.
जय गुरु.
हा, जय गुरु.
जय गुरु.
जय गुरु.
जय गुरु.
शेअर करतोय स्क्रीन. दिसतोय का तुम्हाला स्क्रीन शेअर?
हा, आता आता दिसत. हा, आता दिसायला.
दिसतोय ना? हा.
जय गुरु सर.
जय गुरु.
नाही, याच्या आधीचं पान पाहिजे.
हा.
याच्या आधीच पाहिजे.
हा, ठीक आहे. आपण हे बघणार होतो ना. हा.
हो हो.
ठीक आहे.
राजा प्रजेचे रक्षण करतो.
हा. नाही, हे केलं का मामी सुंदर वगैरे केलं आपण?
हो.
हा, ठीक आहे. हे पण झालं ना आपलं काल?
हो हो. रमेश राजा प्रजा पालन करता है इथे.
आता इथं रिक्त स्थानों में योग्य शब्दों की
नाही सर, त्यातली पाच वाक्य शेवटची आहे.
हा.
शेवटची. हा, नाही, कृषी कार्यार्थम झालं वाचून. हो, सॉरी सॉरी, बरोबर आहे हेच.
हा. हे आपण आता बघणार आहोत. आता इथं काय पालयामी, पालयामी मध्ये काय उपयोग होईल आपला?
काहीतरी अहम.
हा.
अहम बलिवर्दाः पालयामि.
काय?
अहम बलिवर्दाः पालयामि.
अहम
बलिवर्दाः.
बलिवर्दाः पालयामि. हा, बरोबर. अहम अश्वम पालयामि, श्वानम पालयामि, बलि पालयामि, वृषभान पालयामि वगैरे. दुसरं पालयिष्यति. काय होईल?
सः अश्वः पालयति, पालयिष्यति.
सः वृषभाः पालयिष्यति.
हा.
क्षालयिष्यामि.
अहं वस्त्रं क्षालयिष्यामि.
क्षालयिष्यामि.
हा, वस्त्राणि पालयिष्यामि, बरोबर. हा, नंतर क्षालयिष्यथ काय येईल?
वयं वस्त्राणि क्षालयिष्यथ.
यूयम मध्ये येईल.
यूयम.
वयम.
सॉरी, वयं नाही येणार, मह येणार ना तिकडे. ओके.
क्षालयिष्यामः होईल वयम असेल तर.
हा. इष्यथ.
हा.
यूयं.
कथयसि. कथयसि.
कथयसि. त्वं कथां कथयसि.
त्वं कथां कथयसि, बरोबर. कथयिष्यन्ति.
सः.
ते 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 कथां कथयिष्यन्ति.
ते रामस्य कथां कथयिष्यन्ति.
ओके.
सातवं.
रामस्य कथां कथयिष्यन्ति.
हा. धारयामः.
आता कुठे केस कट करायला जाऊ दे. अशी मोकळी सोडायची.
नीट करा.
जिपरे द्या. अरे, शर्ट पॅन्ट घालणार म्हणल्यावर शर्ट घालणार नाही.
हा, सांगा कोण सांगतोय याचं उत्तर? वयम वस्त्राणि धारयामः, आम्ही वस्त्रे धारण करतो. धारयती.
तर धारयामः म्हणजे तिकडे आभूषण पण येऊ शकतो ना?
हो, आभूषणानि. हो.
आभूषणानि धारयामः. ओके.
धारयति.
सः वस्त्राणि धारयति. सः वस्त्रं वस्त्राणि.
सा नारी सुवर्णालंकाराणि धारयति. असं.
ओके. नारी, नारी, सा नारी.
तोलयिष्यामि.
अहं चणकान्
चणकान् तोलयिष्यामि. अहं चणकान् तोलयिष्यामि.
चणकान् तोलयिष्यामि. अहम् आपणे धान्यं तोलयिष्यामि. आपणिकः धान्यं म्हणजे आपण इथे अहम पाहिजे, त्यामुळे तोलयिष्यामीच होईल तिथे. अहम. तोलयिष्यति.
सः.
सः तोलयिष्यति किंवा आपणिकः धान्यं तोलयिष्यति. आता दुसरा उपयोग आपल्याला करायचा आहे, तो बघूया कसा तो. कथिकायाम याचा वाक्यात उपयोग करा. काय होईल कथिकायामचा उपयोग? सांगा, बोला पटापट. कथिकायाम लवणम नास्ति.
सप्तमी एक वचन आहे ना?
कथिका म्हणजे काय?
कढी.
कढीत. कढीत मीठ नाही. युकाहा. युकाहा म्हणजे काय?
उवा.
उवा.
हे बोला ना कोणीतरी पटकन.
डोक्यातली ऊ. डोक्यातली ऊ.
हो.
डोक्यातली ऊ ना.
हो. अस्वच्छ मस्तकेषु युकाः सन्ति.
अस्वच्छ मस्तकेषु युकाः सन्ति. हा. सारिकाणां.
मागे पाठामध्ये झालेली आहेत.
सारिका.
सारिकाणां गायनम मधुरम अस्ति.
हीच वाक्य झालेली आहेत मागच्या वेळेस.
झालेली आहेत.
सारिकाणां म्हणजे काय सर? सारिकाणां.
सारिकाणां हे षष्ठी बहुवचन आहे ना.
हो, पण मिनिंग.
सारिका म्हणजे पोपट, पोपटी.
कोकिळा. अच्छा, म्हटलं कोकिळा.
शुक सारिका असं. शुक म्हणजे पोपट, पोपटीन म्हणजे सारिका असं. मक्षिका.
मैना ना?
हा, मक्षिका. सा मक्षिका हस्तोपरी उपविष्टवान. ती माशी हातावर बसली.
मी असं केलं तसं सा मक्षिका पुष्पे तिष्ठति, चालेल का?
हस्ते तिष्ठति. हो, ठीक आहे.
भेटेल ना आम्हाला PDF?
हो.
हा, ओके. आता स्क्रीनवर काही दिसत नाही म्हणून विचारलं.
काय स्क्रीनवर दिसत नाही?
नाही, काहीच सेंटेन्सेस दिसतच नाही.
नाही, जे जे आहेत ते दिसतंय ना बाकीच्यांना?
हो हो.
हो, दिसतंय सर.
हो, दिसतंय.
फक्त एक छोटा चौकोन आलाय साईडला, पण स्क्रीन दिसतोय.
हा.
हो, दिसतोय.
नाही, तुम्ही ते सरकून बघा राईट साईडला.
मालासु. मालासु.
मी सांगू सर?
हा.
हा. बहु पुष्पाणि मालासु अस्ति.
मालासु आधी कुठली विभक्ती आहे सांगा मला.
सप्तमी बहुवचन.
बरोबर. हा.
म्हणजे माळेमध्ये भरपूर फुलं असतात, म्हणजे बहुपुष्पाणी.
हा, मालासु नानाविधानी पुष्पाणि संती.
म्हणजे खूप फुलं.
हा.
संती येईल ना का अस्ति येईल? संती.
संती. पुष्पाणी म्हटलं तर संती, कारण कर्ता पुष्पाणी झाला म्हणून.
संती.
पुरिकाभ्यः. ते पुरिकाभ्यः कोण सांगेल?
चतुर्थी किंवा पंचमी बहुवचन ना?
हा, बरोबर.
पुरिकाचं चतुर्थी किंवा पंचमी बहुवचन.
बरोबर.
पुरिकाभ्यः म्हणजे काय?
मी असं केलं होतं की अहम पुरिकाभ्यः भक्षयितुम इच्छामि.
इथे हे वाक्य चुकलेलं आहे मला वाटतं. पुरिकाभ्यः खादामी हे चुकलेलं वाटतंय मला हे भाषांतर. पुरिकाभ्यः म्हणजे तुम्ही म्हटलं जसं चतुर्थी, चतुर्थी किंवा पंचमी पाहिजे नाही? हा. त्यामुळे खादामी चुकलेलं आहे. काय होईल? एक तर पुरिकांपासून किंवा पुरिकांसाठी. हा, तर आपण असं करूया, अहम पुरिकांसाठी करायचं असेल तर काय करता येईल आपल्याला?
गहू आणलं किंवा तेल आणलं वगैरे असं.
हा.
तिष्ठति.
हा, पुरिकाभ्यः तैलम आनयामि. हा, आनयामि.
हा, आनयामि असं चालेल.
आनयामि किंवा क्रीणामि असं पण होईल नाही का?
नाहीतर पुरीसाठी मी चटणी बनवली असं पण होऊ शकतं ना?
पुरींसाठी.
हा हा.
चटणीसाठी काय वापर हे word काय
पुऱ्या खाण्यासाठी थांबलो आहे किंवा थांबली आहे.
हो, पुरिकांसाठी थांबलोय ते ठीक आहे म्हणजे तसं पण.
पंक्तीत.
पुरिकांसाठी तैलम क्रीणामी असं होऊ शकेल. हा.
क्रीणामी करायचं का?
क्रीणामी म्हणजे विकत आणतो असं, खरेदी करून आणतो.
विकत आणतो.
बरं, भार्यया ही कुठली विभक्ती आहे?
ना सर?
हं?
तृतीया एकवचन.
हो.
षष्ठी आहे का?
तृतीया.
तृतीया एकवचन.
भार्यया म्हणजे तृतीया, बरोबर. तृतीया एक वचन.
तृतीया एकवचन.
तर काय होईल उपयोग?
म्हणजे भार्या.
अहं भार्यया सह उद्यानं गच्छामि किंवा अहम. हा, आता इथं अहम हे वाक्य यांनी म्हणजे आधीच्या बॅचने अहम भार्यया ओदनम पाचयामी, हे कॉम्प्लिकेटेड वाक्य आहे जरा, अर्थ बरोबर आहे. अहम भार्यया म्हणजे बायकोद्वारा, मी बायकोद्वारा भात पाचयामी म्हणजे शिजवतो. पण आता पाचयामी म्हणजे काय?
शिजवण. असेल तर करता पाहिजे ना काय.
हा, बायकोद्वारे असंच होणार ते का बायकोने.
हो.
भार्यया ओदनम पाचयती असं नाही का होणार मग?
पण आपण मराठीत म्हणतो बायकोने स्वयंपाक केला, पण तसं नाही होत.
हा.
हा, आलं, आलं, आलं.
येस, इथं ते वेगळं होणार थोडं.
वरती खालती आहे का?
बायकोद्वारा सामान आणवलं वगैरे असं चालतंय.
हा.
हे बघा, हे समजलं का?
पण तरी करता आपण पाहिजे दुसरा कुठला तरी पाहिजे का?
याचा हे वाक्य या वाक्याचा अर्थ कसा होतो ते ऐकू येतंय माझं?
हा सर, हो हो. सर.
हा, आता आलं.
सांगा.
हा.
चालेल.
तर म्हणजे मी बायकोद्वारा, आता नुसतं हे सोपं वाक्य काय होईल? अहम ओदनम पचामी, बरोबर? पण पचामी हे मी भात शिजवतो, पण मी कोणाकडून तरी भात शिजवून घेतो, म्हणजे त्याला कारक रूप म्हणतात, प्रेरक किंवा कारक रूप, प्रेरक. हा, तर मी बायकोद्वारा ओदनम पचामीच्या ऐवजी पाचयामी होतं. जसं करोतीचं कारयती, मी काम करतो, अहम कार्यम करोमी, पण अहम
करवून घेतो
रामेण द्वारा हा कार्यम किंवा रामेण कार्यम कारयामी, कारयामी म्हणजे करवून घेतो.
करून घेतो.
सहा सेवकेन कार्यम कारयती, तो सेवकाकडून काम करून घेतो असं. तर इथे का करोती आणि कारयती याच्यात काय फरक आहे? तर कारयती याला म्हणतात प्रेरक रूप, पठती पाठयती.
करून घेणे.
हा, जसं मुलं छात्रः पठती, शिक्षकः पाठयती, पाठयती म्हणजे शिकवतात.
हा, शिकवतो.
हा, तसं करतात करवतात तसं. शिकतात पठामी, पठती, शिकतो पठ, शिकवतो पाठयती. तसंच पचामी शिजवतो, पाचयामी शिजवून घेतो असं.
शिजवून घेतो.
बरोबर.
समजला याचा अर्थ? पाचयामीचा अर्थ?
हो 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 हो.
हो.
याला म्हणतात प्रेरक. म्हणजे अय जसं करवून घ्यायचं असेल ना, तर तिथे अयम असं मध्ये लागतं. तिथे पचामीचं त्याला आधी अय लागतं असं.
बरोबर.
हा. कुंडलिकाभी, कुंडलिका म्हणजे काय?
जिलबी.
जिलेबी.
जिलबी, बरोबर. आता ही कुंडलिका भी म्हणजे काय आहे? कुठली विभक्ती आहे?
तृतीय.
तृतीया.
बहुवचन.
तृतीया बहुवचन. तर काय होईल? जिलब्या.
जिलब्या.
नाही, म्हणजे
जिलब्यांना किंवा जिलब्या
जिलब्यांद्वारा अस्मान कुंडलिकाभिः रोचयामहे असं.
हा.
तर मी असं केलं होतं, कुंडलिकाभिः जनाः प्रसन्नं भवन्ति.
काय म्हटलं सांगा?
कुंडलिकाभिः जनाः प्रसन्नं भवन्ति.
हा, ऍक्च्युली हे पण वाक्य ना, कुंडलिकाभिः रोचयामहे हेच बरोबर नाहीये खरं, कारण इथं तृतीयेचा उपयोगच होत नाहीये. त्यामुळे तुम्ही म्हटलंच ते बरोबर आहे. काय कुंडलिकाभिः काय म्हटलं तुम्ही?
जनाः, कुंडलिकाभिः जनाः प्रसन्नं भवन्ति.
कुंडलिकाभिः जनान, हा, किंवा जनाः, हा,
जनाः प्रसन्नं भवन्ति असं मी केलं आता बघा.
प्रसन्नम. बरोबर, अगदी बरोबर. प्रसन्नम भवंती. प्रसन्नम भवंती. बरोबर.
अजून एक केलं होतं, हे बरोबर आहे का?
हा.
लग्न कार्ये कुंडलिकाभिः भोजनं न भवति.
अग्निकार्ये काय?
लग्न कार्ये म्हणजे मी आपलं केलं होतं, लग्न कार्ये
हा. लग्न कार्ये
कुंडलिकाभिः भोजनं न भवति, म्हणजे जिलबीशिवाय जेवण होत नाही लग्न कार्य.
मग ते कुंडलिका विना असं म्हणायला लागेल ना तुम्हाला.
अच्छा अच्छा, हा.
हा, कुंडलिका.
बर.
नाही का? ते विना या शब्द येईल तो, नाही का?
बर, कुंडलिकाभिः नाही, म्हणजे तृतीया बहुवचन.
तृतीया नाही होणार. हे कुंडलिका भी जिलब्यांद्वारा, जिलब्यांनी लोक प्रसन्न, आनंदित होतात, प्रसन्न होतात असं.
लोक प्रसन्न होतात.
बरोबर.
हे बरोबर.
बालाः, तर इथे बालाः उपवने न क्रीडन्ति. वार्तायाः. आता वार्तायाः म्हणजे काय होईल?
षष्ठी एकवचन, बरोबर?
किंवा पंचमी एक.
तर वार्ताहर बातम्यांचे लेखन करतो असं, बातमीचे लेखन करतो असं.
किंवा वार्तायाः श्रूयन्ताम् असं होतं का?
काय म्हटलं?
वार्तायाः श्रूयन्ताम्, ते बातम्यात सांगतात ना.
नाही, मग ते वार्ता हा श्रूयंताम येईल ते. हा.
अच्छा.
वार्तायाः श्रूयंताम नाही होणार.
म्हणतात. नाही होणार का?
वार्ताहर म्हणजे काय सर?
हा.
वार्ताहर म्हणजे?
वार्ताहर म्हणजे बातमीदार.
हा, बातमी देणारा.
बातमीदार.
बातमीदार.
अच्छा.
वार्ताहर म्हणजे जर्नलिस्ट.
Journalist, okay.
हा, जो वार्ता आणतो तो वार्ताहर असं.
ओके.
हा. आता थोडंसं आपण संधीचे नियम बघणार आहोत. तर आता हे स्वरसंधी, आता एक म्हणजे आपण जे प्रारंभामध्ये शिकलो तर त्याच्याच जरा पुढचा भाग आहे हा. हा, ई अधिक अ बरोबर य. हा, म्हणजे यदि अधिक अपि यद्यपि, इति अधिक अ इत्यत्र. ई अधिक आ म्हणजे पण यच होतो. यदि अधिक ॲक्च्युली आ नाही आहे या इथे, पण हे यद्यम असंच होईल. हां, अनु, आता इथे बघा, उ अधिक अ बरोबर व, भानु अधिक अस्तः बरोबर भान्वस्तः. नंतर उ अधिक आ बरोबर पुन्हा वा, म्हणजे जसं सु अधिक आ स्वागतम, सु आगतम. आणि ई अधिक आचं य, अति अधिक आचार अत्याचार. ॲक्च्युली इथं ई ई अधिक आ बरोबर आपल्याला या पाहिजे, य नको, हा, या पाहिजे. हा, अधिक अ बरोबर व. उ हे दीर्घ उ पाहिजे परत इथं उ. उ अधिक आ किंवा नुसता उ अधिक आ म्हणजे पण तरी हेच होईल, वा होईल. हां, आता इथे उ अधिक आ कधी, हां, सु अधिक आ स्वा. नंतर र अधिक अ र. पितृ अधिक अ किंवा आ तर पित्रादेशा, किंवा र अधिक अ च र र आलेलं नाहीये उदाहरण इथं, पण र अधिक आच रा हे आलेलं आहे. पितृ अधिक आदेश हा बरोबर पित्रादेश. आणि इथे बघा य व र असं होतं, ई अधिक अ य, उ अधिक अ व, र अधिक अ र.
आता हे जो नियम आहे ना, म्हणजे यावरनं तुम्हाला लक्षात, म्हणजे संस्कृतमध्ये किंवा आपल्या भारतीय ध्वनिशास्त्रात किंवा वर्णमाला जी आहे ना, त्याच्यात असं म्हटलं जातं की सगळे जे व्यंजन आहेत ना, तर ती स्वरांच्या कॉम्बिनेशननीच तयार झाली आहेत. तर यापैकी य व र कसं तयार झालं, तर ईला ई अ अ ई अधिक अ मिळून य झाला, उ अधिक अ मिळून व झाला आणि र अधिक अ मिळून र झाला. असं. तर हा एक स्वरसंधीचा नियम आहे. नंतर दुसरं, ए अधिक अ बरोबर अय, ऐ अधिक अ बरोबर I. जसं शे अधिक अ अनम म्हणजे शयनम. हा, नै अधिक अकहा बरोबर नायका म्हणजे I. ओ अधिक अ बरोबर औ, जसं विष्णो ए विष्णवे. औ अधिक अ बरोबर आव, पौ अधिक का पावकः असं. नंतर संधीचा तिसरा नियम आहे की ए अधिक अ, एच्या समोर जर अ आलं तर त्याचा अ संपतो आणि त्याला अवग्रह येतो. जले अधिक अंतरिता जलेंतरिता, रामो अधिक अब्रवीत रामोब्रवीत. आणि हे काही स्वरसंधीचे नियम झाले. आता पुढचे संधीचे अजून काही साधारण नियम त्यांनी दिलेत की म्हणजे आता इथे आपण सुआगतम असं जर लिहिलं तुम्ही नुसतं किंवा महाईश, तर ते चुकीचं आहे. स्वरसंधी म्हणजे एका शब्दामध्ये तुम्ही जर महाईश असं नाही लिहू शकत, महेशच लिहायला लागेल, किंवा सुआगतम असं नाही लिहू शकत, स्वागतमच लिहायला पाहिजे. कशामध्ये? शब्दामध्ये. वाक्यात गरज नाही. वाक्यात शब्द म्हणजे दोन शब्द संधी एकत्र केले तरी चालतील नाही, पण एकाच शब्दामध्ये जर असे उ अधिक आ आलं, जसं सुआगतम, तर मग तिथे स्वाच म्हणायला पाहिजे, संधी करायलाच पाहिजे. हा एक नियम. दुसरा एक नियम आहे की स्वरसंधी असते ना, तर ती करायलाच लागते. जसं इदमेव म अधिक म्हणजे व्यंजनाच्या समोर स्वर किंवा असं जर असेल तर ती करावंच लागते. पण व्यंजन व्यंजन असेल तर ते नाही केलं तरी चालतं. जसं इदम अधिक एव हे इदम एव असंच लिहायला लागतं. पण तत्कुलम ते तुम्ही तत्कुलम असे लिहा किंवा तत्कुलम असे लिहा असं. हां, तर हे संधीचे असे थोडेसे नियम आहेत. तर इथं आपला सहावा पाठ आज आता आपला संपतोय तसा.
तर इथं मला वाटतं आज आपण थांबूया तसं. हां.
चालेल सर.
हां, कारण मग नवीन पाठ आपण मग परवाला सुरू करूया.
ओके सर.
सर, पूर्ण 6 पाठाची PDF पाठवली तर?
मग सगळ्याची PDF जरा पाठवून द्या सर.
पाठवलेली आहे, तुम्ही सुरुवातीलाच हल्ली मी पाठवतो सुरू करण्याआधीच पाठ 6ची.
अच्छा, ओके.
पण आता ही आपण जे काही काही करेक्शन्स केले तर त्यानुसार मी तुम्हाला परत एक नवीन पाठवतो. हां, आज.
Okay sir.
हां, म्हणजे मग सगळ्यांनाही लेटेस्ट PPT मिळेल. हां, म्हणजे PDF मिळेल.
ओके सर, धन्यवाद.
चालेल.
Sir, thank you sir.
Okay sir.
तर एक बोलू कसं?
हां, बोला.
मी ते संधीचं बघितलं होते, तर असं पण आहे ना, ते अपी म्हणजे ते अधिक अपी, मग ते काढून एच काढून अपी असं पी असं येतं ना. आता हे गीतेमध्ये बरेचदा येतं, भक्तोसी मे सता असं.
नाही, उदाहरण म्हणजे ए अधिक अ ते पी असं तुम्हाला म्हणायचं, बरोबर?
हा, ते पी.
हा, अवग्रह येतो ना, अवग्रह, बरोबर?
हे ते बऱ्याचदा
हा, अवग्रह येतो मध्ये.
हा, बरोबर बरोबर.
किंवा कोत्र, को कहा कहा
बरोबर बरोबर.
पण अवग्रह.
हा, को अधिक अत्र कोत्र, बरोबर. म्हणजे आधी कसं असतं, ऍक्च्युली असतं कहा असतं, पण मग समोर अ आलं म्हणून को होतो आणि मग को परत समोर अ येतो म्हणून कोत्र होतं असं.
हा, आणि
म्हणजे ते डबल डबल संधी होते ते ऍक्च्युली.
हा, तसंच तर भक्तोसी, भक्तोसी मे तथा असं नाही,
भक्तोसी, बरोबर. पण ते भक्ताचं समोर अ असल्यामुळे ओ होतो आणि मग परत तो ओ आणि अ बरोबर ओ होतो, असा असा अवग्रह येतो. हा
हा, पण हे जरा उदाहरण मी बघत होते कुठे गीतेमध्ये
म्हणजे तुम्ही रेकॉर्डिंग पाठवलंय का?
गीतेमध्ये ऍक्च्युअली
सर, ते संधी दाखवण्यासाठीच अवग्रह असतो का?
हो हो, संधी दाखवण्यासाठीच अवग्रह असतो, बरोबर.
अच्छा.
आणि गीतेमध्ये असे तुम्हाला ना संधीचा अभ्यास करायचा असेल तर गीतेमध्ये असंख्य उदाहरणं दिसतील. म्हणजे
हो हो, खूप दिसतात. आणि कारण रोज
गीता पाठ करतायत त्यांना खूप त्याचा म्हणजे सवय किंवा प्रॅक्टिस होईल किंवा ते समजून
हो, याचा आम्हाला खूप खूप फायदा होतोय सर, तुम्ही शिकवताय ना,
लक्ष लक्ष जाते लगेच त्या शब्दाकडे.
हा,
भक्तोसी मे तथा शिष्ट.
बरोबर.
चालेल, धन्यवाद सर.
हा, चला थांबूया इथं आपण. हा, चला, जय
ओके सर, thank you.
धन्यवाद.
Okay.